नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पावसाचा जोर हा ओसरलेला असून राज्यात पावसाची उघडदीप अजून किती दिवस राहणार असून जून महिन्यामध्ये पेरणीला किती तारखेपर्यंत सुरुवात होणार असून जून महिन्यात कोणत्या भागात कमी पाऊस पडणार आहे व कोणत्या भागात पावसाची शक्यता असणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, पाच जूनपर्यंत कोकण विभाग वगळता विदर्भात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज असून मध्य महाराष्ट्रात सरासरी इतकाच पाऊस पडणार आहे. तर यंदा जून महिन्यामध्ये मराठवाड्यामध्ये संपूर्ण जून महिन्यात सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. राज्यात कोकण विभाग वगळता दहा ते बारा जूनपर्यंत पावसाची उघडदीप ही पाहायला मिळणार असून वाऱ्याचा वेग हा दिवसभर आपल्याला वाढलेला पाहायला मिळणार आहे. तसेच तापमान देखील आपल्याला हे वाढताना पाहायला मिळणार आहे. तसेच संपूर्ण राज्यात जून महिन्यात पहिला पंधरवडा हा मान्सूनचा पाऊस हा दडी मारणार आहे आणि नऊ जूनपासून भाग बदलत पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच बारा जूननंतर सर्वत्र जोरदार पावसाची सरी कोसळतील, यामुळे राज्यातील पेरणीला वेग येणार असल्याचे माहिती आज हवामान विभागाने वर्तवली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.